नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या वडगाव पंगू येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागावरती अडवले व कांद्याच्या माळा काढून घेण्यास सांगितले व मतदान करण्यास सांगितले. त्यामुळे वडगाव पंगूमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. पोलिसांनी एवढे वातावरण नियंत्रणात आणले. यावेळी अरुण गोजरे, नाना गोजरे, आबा गोजरे, विनायक गोजरे, राजेंद्र गोजरे, रामदास झालटे, शंकर गोजरे, अक्षर कांडेकर, किशोर कांडेकर, विलास संसारे, रविकिरण चव्हाण, सचिन पवार आदी युवा शेतकरी उपस्थित होते. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या, नेमकं याचा तुमचा उद्देश काय?
हा आमचा रोष आहे.
हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या 2-5 वर्षामध्ये कधीच भाव मिळालेला नाही.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
नाही, मतदान केंद्रामध्ये माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
हा बस.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
म्हणजे असं थोडी वाटणार येणार आहे, जाऊन मतदान करायचं.
आम्हाला विरोध नाही करायचा, शेतकरी म्हणून मतदान करायचं आहे, काहीच घाबरायचं.
ते पोलीस आले, पोलीस.
झालं नंतर करायचं ना, काय इथं काय आहे?
चला
चला ना, चला
नाट्यावाल महाद्या ना, चला.
तुम्ही चला. घडण याच्या वय
तुम्ही ऐकता ऐकता.
ऐका, आम्हाला शांततेत मतदान,
धोका नाही पोहोचवणार.
अरे हो, बरोबर आहे, पण हे बाहेर काढून ठेवून द्या, त्यानंतर जा तुम्ही लोक, काही हरकत नाही ना.
असं मतदान नाही करता येणार का?
आम्हाला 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 ऐका, ऐका,
नाही नाही नाही, असं मतदान नाही. हो बरोबर आहे ना, तर मान्य करत आहे तुम्ही.
नाही,
नाही आम्हाला त्या रोषातून मतदान करायचं आहे ना.
मग
अहो
आम्ही थोडं आता आम्ही
लोकशाहीच्या याच्यातून मतदान करायचं आहे आम्हाला.
बरोबर आहे, तुम्ही काही शब्द
बोलणार नाही.
मग
काहीच नाही, बरोबर आहे, तर तुम्ही शांततेत जा, पण हे माळ काढून तिकडे ठेवून द्या, परत आल्यावर घेऊन जा.
हा नाही, माळीचं तुम्हाला कुठं काही असं हे आहे का तुमच्याकडं, का माळ हे घालून चालणार नाही असं आहे का?
नाही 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 नाही,
निवडणूक आयोगानं तुम्हाला काही लेटर दिलं का त्याचं?
एक मिनिट थांबा.
कांदा आम्ही पिकवलेला आहे, आम्ही गळ्यात बांधू.
हे तर रांचीमध्ये 70,000 फुटलेले आमचे.
हा.
मतदान करतो साहेब, आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे, तुमच्या पाया पडतो. आम्हाला आमच्या शेतकऱ्याचा आवाज कुठेतरी जाऊ दे दिल्लीच्या तख्तापर्यंत.
आम्ही घोषणा देणार नाही. कांदा आम्ही पिकवलेला आहे, आम्ही तो
आणि आम्ही कुठलीच बाधा तुम्हाला
तिकडं समोर उभे राहा वाटलं
तुम्हाला सहकार्य राहील, आमची कुठली बाधा होणार नाही, ही जबाबदारी आमची.
ऐका, ऐका, ऐका. तुम्हाला काय फोटो वगैरे काढायचे असेल तर
फोटो नाही, आम्हाला मतदान करायचं आहे ना.
नाही, मतदान नाही, कांदे घालून मतदान
नाही, तुम्हाला मतदान नाही करून देणार का तुम्ही आम्हाला?
याच्या कांद्याच्या याच्यावर मतदान नाही करू देणार.
कांद्याच्या जो म्हणजे आम्हाला कांदा त्याच्यावर ठेवा, आमच्या गळ्यात आहे ना कांदा. आम्ही
आम्हाला सूचना आहे तशा. थांबा ना जरा जरा. आम्हाला सूचना आहे, ऐका, ऐका.
कांदा टेकून थोडं मतदान.
बोलून घ्या तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या. ते जर बोलले की जाऊ द्या तर जाऊ द्या, मला काय अडचण नाही.
ठीक आहे, आपण इथपर्यंत आलो, माळा आपण इथं टांगू.
हा, चर्चा थोडा बाहेर निघू.
परत माळा घालून आपण बाहेर
हा, बस बस घ्या, राम. बस बस.
कंपाऊंडला टाकू.
नाही, कंपाऊंड नाही, बुथच्या बाहेर, कंपाऊंडच्या बाहेर. अहो, कंपाऊंडच्या बाहेर.
माझ्या जवळ द्या. ओ, माझ्या जवळ द्या. द्या, माझ्या जवळ.
बरं का, ऐका ना.
नाही नाही नाही, ऐका, तुम्ही बाहेर सगळं तयार राहा, आम्ही मतदान करू. बाकीचे सगळे बाहेर तयार राहा.
चर्चा करून विषय माझ्या द्या. हा, जा.
आणि सगळे बाहेर ते थांबा, आम्ही मतदान करू.
हो, चला, तुम्हाला या प्रत्येक माळ मिळेल.
आणि तिथे काय प्रतिक्रिया आहे ना, मतदान केल्यानंतर
चर्चेच्या माध्यमातून सोडू आपण थोडस विनंती आपल्याला नाही करता येत. चला,
थांबा पाटील. चला, ए, चला चला मतदान.
आता मोबाईल बाहेर ठेवा.
बाहेर बाहेर देऊ ना आता.
आता काही नाही, आप शांततेत मतदान करा.
लोकशाही संपली आता.
अरे, जरा
काय नाही, टेन्शन नाही. थांबा 5 मिनिट. झालं आता.
नाही, मला माहिती आहे तुम्ही शांतपणे मतदान करणार आहे, बाधा पोहोचणार नाही, पण कांद्याच्या माळा घालून मतदान करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला.
नाही नाही, तुमचं व्हिडिओ शूटिंग चालू आहे का तिथं? कांद्या तिथं येणार आहे तुमचं.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे तिथे. मध्ये रूममध्ये हो, अहो, मध्ये रूममध्ये व्हिडिओ शूटिंग आहे.
काय साहेब, काय कोणती CCTV?
मध्ये व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
मध्ये कोणी पक्षाचे इंटरेस्ट घेऊ नका. ज्यांना गावातले ना ते बोल राहिले, चर्चा
पक्षाचं काही नाही, शेतकरी म्हणून
त्यांच्या चर्चेच्या माध्यमातून काय सोडवायचं तो?
पक्षाचा कुठलाही संबंध नाही.
शेतकरी म्हणून जाऊन
कोणी वैयक्तिक पक्ष म्हणून बोलू नका. आम्ही शेतकरी आहे.
हा, असं
तुम्हाला काय करायचं असेल ना तर गेटच्या बाहेर. मतदान करायचं असेल, ऐका, ऐका, हो साहेब. मला ते सूचना आहे.